नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कडेगाव तालुक्यात शिवसेनेने रणशिंग फुंकलंय. आगामी काळात होऊ घातलेल्या सर्व निवडणुका शिवसेना संपूर्ण ताकदीने लढणार असल्याचे शिवसेना तालुका प्रमुख प्रदीप कदम यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. या दृष्टीने तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद गटात आणि पंचायत समिती गणात शिवसेनेने प्रभावी उमेदवारांची चाचपणी केली आहे. लवकरच सर्व उमेदवारांची नावे जाहीर करणार असल्याचे प्रदीप कदम बोलताना म्हणाले. शिवसेना पक्षाच्या माध्यमातून नागरी प्रश्नावर सातत्याने प्रदीप कदम यांनी आवाज उठवला. लोकांची गरजेची आणि महत्त्वाची प्रशासकीय कामे करण्यात प्रदीप कदम निपुण आहेत. याचा वापर करत अनेक सर्वसामान्य नागरिकांची मदत प्रदीप कदम करत असतात. यामुळे कामाचा माणूस अशी कदम यांची ओळख संपूर्ण तालुक्यात आहे. याचा फायदा नक्कीच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिवसेनेला होणार आहे. 2024च्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत भाजपचे उमेदवार संग्राम देशमुख यांना मदत म्हणून शिवसेनेला असणाऱ्या पलूस कडेगाव मतदारसंघातून आपली उमेदवारी त्यांनी मागे घेतली होती. शिवाय त्यांच्या प्रचारात प्रदीप कदम यांनी मतपरिवर्तनाची चांगलीच भूमिका मांडली होती. प्रत्येक सभेत कदम यांनी आपल्या शैलीत उपस्थितांची मने जिंकली. कदम यांचे संघटन कौशल्य चांगले आहे. मुद्देसूद वक्तृत्व आणि छाप पडणारे नेतृत्व याचा संगम प्रदीप कदम यांच्यात पाहायला मिळतो. याचा निश्चितच फायदा आगामी निवडणुकीत शिवसेनेला होणार आहे. राज्यातील युतीधर्म आणि तालुका प्रमुख प्रदीप कदम यांचे काम पाहता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिवसेना म्हणून प्रदीप कदम यांचा बेरजेच्या राजकारणात नक्कीच फायदा होणार आहे हे नाकारता येणार नाही. Bureau report, 7 Star News.